सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. मंचावरती उपस्थित वंचित बहुजन आघाडी, शिवसेना उबाठा गट, काँग्रेस चे तमाम उमेदवार, नेते मंडळी, जिल्हाध्यक्ष, कार्यकर्ते, पदाधिकारी, तसेच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम अलैकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आज आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रचारासाठी जमलोय. पण जर तुम्ही आजूबाजूला बघितलं आणि ही गर्दी बघितली आणि बाहेरच्या कोणालाही, औरंगाबादच्या बाहेरच्या कोणालाही फोटो दाखवला तर त्यांना वाटेल की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची निवडणूक चालू आहे. पण वंचितवाले तर साले लोकसभेसारख्या निवडणुकांसारखे प्रचार करू लागलेत, लोकसभेसारखी गर्दी करू लागलेत आणि जितक्या पक्षांचे, इतर पक्षांचे लोकसभेला पण जितके मोठे मेळावे होत नाहीत तेवढे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला करून दाखवणारे हे वंचित बहुजन आघाडीवाले एकटेच लोक आहेत, अजून कोणालाही जमत नाही. मित्रांनो, आपण जर एक गोष्ट समजून घेतली तर आपल्याला एक गोष्ट कळेल की पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, हे ग्रामीण भागामध्ये तळागाळातल्या लोकांसाठी, ग्रामीण भागातल्या लागणाऱ्या लोकांसाठी विविध योजना पोचवण्यासाठी, ग्रामीण भागामध्ये विकास करण्यासाठी आणि ग्रामीण भागामधल्या लोकांच्या आयुष्यामध्ये बदल आणण्यासाठी एक महत्त्वाची निवडणूक असते. पण आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी सत्ता उपभोगली आणि ज्या ज्या लोकांनी सत्तेमध्ये गेले त्या लोकांनी फक्त आणि फक्त आपल्या नावाच्या योजना, आपल्या नावाचे पैसे, आपल्या विकासाची तिजोरी, आपल्या विकासाची निधी आणि आपल्या नावाच्या विकासाचा फंड स्वतःच्या खिशामध्ये टाकायचं काम केले. पण आज या निवडणुकीमध्ये ती वेळ आली आहे की ज्या ज्या लोकांनी आपल्याला आजपर्यंत लुटायचं काम केलंय, आज आपण सगळ्यांनी त्या लोकांना उचलून सत्तेच्या बाहेर टाकून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सत्तेमध्ये पाठवायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की ही निवडणूक आपल्याला आपले मूलभूत गरजा आणि मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी खूप गरजेची. आणि मी वंचित बहुजन आघाडी, शिवसेना आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांच्या वतीने, या तिन्ही पक्षांच्या उमेदवारांच्या वतीने आपल्याला आश्वासन करतो की वंचित बहुजन आघाडी आणि त्यांच्या मित्रपक्षांचे उमेदवार हे सत्तेमध्ये आल्यानंतर प्रत्येकाच्या घराला नळ देऊन त्या नळाला 24 तास पिण्याचं पाणी देण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडीची लोक नक्कीच करतील. आपल्या भागामध्ये घरकुलाचा खूप मोठा प्रश्न आहे.
प्रत्येक माणसाचं नाव घरकुल यादीमध्ये टाकायचं काम आमचे निवडून आलेले सदस्य नक्कीच करतील आणि ज्या ज्या लोकांचं नाव त्या यादीत येईल त्या लोकांच्या नावावर घरकुल यादीच्या मार्फत एक घर बांधून देण्याचं काम हे आमचे उमेदवार नक्कीच सत्तेमध्ये आल्यानंतर करतील. जिल्हा परिषदेची जी शाळेची अवस्था रखडलेली आहे ती शाळा परत एकदा बांधून तिकडे मोफत दर्जेदार इंग्लिशमध्ये शिक्षण आपल्या लेकरा बाळांना देण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी आणि त्यांचे मित्रपक्ष नक्कीच करतील. इथे शेतकऱ्यांना आपल्याला आठवत असेल की ह्या महिन्यामध्ये, ह्या वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आला, शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्याच्या 4 वर्षाआधी दुष्काळ परिस्थिती होती, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं. तर मी आमच्या उमेदवारांच्या वतीने आपल्या सर्वांना गवाही देतो की शेतकऱ्याच्या पिकाला विमा काढून त्याचं नुकसान भरपाई करण्याचं काम हे वंचित आणि त्यांच्या मित्रपक्षांचे उमेदवार नक्की करून प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव देण्याचं काम आमचे उमेदवार सत्तेमध्ये जाऊन नक्कीच करतील. आणि त्याचबरोबर प्रत्येक घराला इलेक्ट्रिसिटीचं मीटर जोडून ते मीटर तुमच्या स्वतःच्या नावावरती करण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी आणि त्याचे मित्रपक्ष नक्कीच करतील. मित्रांनो, आपण एक गोष्ट समजून घ्या की ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. याच्यामध्ये शिक्षण, आरोग्य, रस्ते, नाल्या, पाणी, शेतकऱ्यांचे प्रश्न हे सगळे सोडवायचे निवडणूक आहे. पण इकडे आपल्या विरुद्ध भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष आहेत. आणि भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष निवडणुकीमध्ये एकच गोष्ट करतात, एकच स्ट्रॅटेजी वापरतात, एकच स्ट्रॅटेजी वापरतात, ते म्हणजे की निवडणूक आली की धर्माच्या नावावर आणि जातीच्या नावावर लोकांना विभाजनाचा प्रयत्न करतात. निवडणूक आली की बरोबर येऊन तुम्हाला विचारतात, तुम्हाला हिंदू उमेदवार हवा का मुसलमान उमेदवार हवा, तुम्हाला खालच्या जातीचा उमेदवार हवा का तुम्हाला वरच्या जातीचा उमेदवार हवा, तुम्हाला अगरबत्ती पाहिजे का मेणबत्ती पाहिजे. दर निवडणुकीमध्ये हा प्रचार करतो. आणि जर या निवडणुकीमध्ये कोणताही भाजपवाला आपल्याला येऊन म्हटला की तुला हिंदू पाहिजे का मुसलमान पाहिजे, तुम्ही त्याला ठामपणे म्हणा, मला माझ्या मुलासाठी शिक्षण पाहिजे. कोणी येऊन म्हणाला तुला अगरबत्ती पाहिजे का मेणबत्ती पाहिजे, त्यांना म्हणावं मला माझ्या गावासाठी चांगले रस्ते पाहिजेत आणि 24 तास पिण्याचं पाणी पाहिजे. आणि कोणी येऊन जातीवाद करायला लागलं किंवा म्हटलं खालच्या जातीचा उमेदवार पाहिजे किंवा मोठ्या जातीचा उमेदवार पाहिजे, त्यांना म्हणाव आमच्याला आमच्या MIDCच्या परिसरामध्ये एक चांगलं हॉस्पिटल आणि आरोग्य केंद्र पाहिजे. कारण मित्रांनो, एक सोपा मुद्दा आपण सर्वांनी समजून घेतला पाहिजे. हिंदू मुस्लिम आतापर्यंत करत आलो, कोणाचं काही झालं नाही. जातीवाद आतापर्यंत करत आलो, बामटे सोडले तर कोणाचं काही झालं नाही.
आता मला एक सांगा, जातीपातीचे भांडणं करत राहिलो किंवा हिंदू मुस्लिम करत राहिलो तर पाणी येणार का? शिक्षण मिळणार आहे का? रोजगार मिळणार आहे का? आरोग्य सेवा मिळणार आहे का? नाही. तर आता हे सगळे जे भाजपचे फालतू मुद्दे आहेत, ते औरंगाबादच्या कचऱ्याबरोबर, भाजपबरोबर आपल्याला कचरा पेटीत टाकायची वेळ आलेली आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे आणि त्यांच्या मित्रपक्षांचे उमेदवार हे निवडून आणून द्यायची वेळ आलेली आहे. आणि मित्रांनो, मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की इथे कोणताही मुद्दा असला, कोणावरती कोणतीही अडी अडचण आली, कोणत्यावरती कोणतीही संकट आला, तर एक नेता आणि एक पक्ष आपल्या सर्वांसाठी धावून येतो, तो म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी. मला आपल्या सर्वांना आठवण करून द्यायला आवडेल आणि इथे जितके पण मुसलमान आहेत त्यांना मला सांगावं असं आवडेल कि 2022 का साल था, रमजान का महीना चल रहा था और रमजान के महीने में हर मस्जिद के भोंगे पे अजान बज रही थी. तब मुंबई के एक नेता है राज ठाकरे बोल के, उन्होंने एक भूमिका ली खुद का पार्टी जिंदा रखने के लिए कि अगर मस्जिद के भोंगों पे अजान बजती है तो वो हम भोंगा उतराएंगे और उस पे हनुमान चालीसा बजाने का काम करेंगे. तब ये वही वंचित बहुजन आघाड़ी के लोग थे जिन्होंने भूमिका ली और राज ठाकरे को बोला कि तुमको हनुमान चालीसा बजाना है तो बजाओ, खुशहाल तुम्हारे घर में बजाओ, हमको हनुमान चालीसा कोई से कोई प्रॉब्लम नहीं है, पर अगर तुम मस्जिद के ऊपर से भोंगे उतारने का काम करोगे तो बॉस, हम वो बिल्कुल होने नहीं देंगे. और ये वही वंचित बहुजन आघाड़ी के युवक थे जिन्होंने राज ठाकरे को खुलेआम मंच से चैलेंज किया और उनको ये बोला कि यहाँ के मुसलमान भाई को वंचित बहुजन आघाड़ी का कार्यकर्ता कंधे से कंधा खड़ा लगा के खड़ा होगा, अगर तुम में दम है तो आओ और भोंगा मस्जिद से उतरा के दिखाओ. और जब वंचित बहुजन आघाड़ी के लोगों ने ये भूमिका ली तो राज ठाकरे के खुद के भोंगे की हवा निकल गई. ये बात आज आप समझ लो. और दूसरी तरफ मैं ये कहना चाहता हूं कि हमारे इसी इलाके में मस्जिद से भोंगे उतरवाने का काम किया था और ये वही वंचित बहुजन आघाड़ी के लोग थे और तैयब भाई जफर थे जिन्होंने इसी एरिया में मस्जिदों पे भोंगों पर वापस अजान शुरू करके अजान पब्लिकली बजाने का काम किसी ने किया हो तो वो वंचित बहुजन आघाड़ी के कार्यकर्ताओं ने किया है. और दूसरी चीज मैं आप सभी को बताना चाहता हूं कि आज यहाँ पे बहुत सारे लोग जुड़े हुए मौजूद है जो सोमनाथ सूर्यवंशी के आंदोलन में हाजिर थे. आणि मी आपल्या सर्वांना एकच गोष्ट सांगू इच्छितो की आपल्या सर्वांना माहिती आहे सोमनाथ सूर्यवंशींबरोबर काय झालं आणि ते कशा प्रकारे झालं. पण मला एक गोष्ट सांगायची आहे की सोमनाथ सूर्यवंशींचा मारहाणीमध्ये पोलीसच्या कोठडीमध्ये जीव गेला, पोलीस कस्टडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशींचा मारहाणीमध्ये जीव गेला आणि मग ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते जे महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये जाऊन अख्ख्या महाराष्ट्राला खोटं बोलले की सोमनाथ सूर्यवंशींना दम्याचा त्रास होता, त्यांना कार्डियाक अरेस्ट आला म्हणून सोमनाथ सूर्यवंशी गेले. पण हेच ते औरंगाबादचे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते होते ज्यांनी सोमनाथ सूर्यवंशींसाठी आणि सोमनाथ सूर्यवंशींचा बॉडी आणि त्या सोमनाथ सूर्यवंशींच्या बॉडीचा ताबा मिळवण्यासाठी परभणी आणि औरंगाबाद पोलिसशी लढले, झगडले, आंदोलन केलं, रास्ता रोको करून पोलीसची व्हॅन घेतली, थांबवली, सोमनाथ सूर्यवंशींची बॉडी घेऊन औरंगाबादमध्ये आले आणि फॉरेन्सिक रिपोर्ट केला ऑन कॅमेरा. त्यांनी फॉरेन्सिक रिपोर्ट केला, ऑन कॅमेरा पोस्टमॉर्टम केलं आणि त्या पोस्टमॉर्टममध्ये हे सिद्ध झालं की सोमनाथ सूर्यवंशींना कोणताही दमा नव्हता, त्यांना कोणताही कार्डियाक अरेस्ट किंवा हृदयाचा आजार नव्हता. पोलिसांच्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू झाला आणि देवेंद्र फडणवीस अख्ख्या महाराष्ट्राला खोटं बोलत होते. पण एक गोष्ट आपण सर्वांनी ह्या प्रकरणामध्ये समजून घेतली पाहिजे की जर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी ती लढवय्या भूमिका घेतली नसती, जर त्यांनी पोलिसांची व्हॅन अडवण्याची हिंमत नसती केली, जर त्यांनी परभणीवरनं सोमनाथ सूर्यवंशींची बॉडी औरंगाबादमध्ये आणून ऑन कॅमेरा पोस्टमॉर्टम करायचा लढा नसता दिला, तर बाळासाहेब आंबेडकर कदाचित सुप्रीम कोर्टामध्ये सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळवून देऊ शकले नसते. म्हणून सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळवून देण्यामध्ये जितका बाळासाहेब आंबेडकरांचा मोठा सिंहाचा वाटा होता, तितकाच मोठा वाटा औरंगाबादच्या लढवय्या योद्धा असं म्हणणारे वंचित बहुजन आघाडीच्या तमाम कार्यकर्त्यांचा होता. पण मित्रांनो, सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळवून देण्यामध्ये बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांपेक्षा एका कोणाचा तरी खूप मोठा हात होता. आपल्याला माहिती आहे कोण आहेत ते? माहिती आहे कोणाला त्यांचं नाव? त्यांचं नाव आहे विजयाबाई सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशींच्या आई.
आता ज्यांना सोमनाथ सूर्यवंशींची पार्श्वभूमी किंवा बॅकग्राऊंड नाही माहिती, सोमनाथ सूर्यवंशी वडार समाजामधून येतात, परभणीच्या बाहेर एका छोट्याशा गावामध्ये राहत होते. तुमची जी अवस्था आहे त्याच्याहून खूप बिकट अवस्था ही सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवाराची होती. पण तरी संविधानाची प्रत तुटली म्हणून सोमनाथ सूर्यवंशी वडार समाजाचे असले तरी सर्वात पहिले रस्त्यावरती धावून आले, कारण त्यांना बाबासाहेबांचा आणि संविधानाचा अपमान सहन नव्हता होत. आणि जेव्हा बाळासाहेब आंबेडकर सोमनाथ सूर्यवंशींची केस घेऊन सुप्रीम कोर्टामध्ये लढत होते आणि इकडच्या भाजपवाल्यांना कळलं होतं की बाळासाहेब आंबेडकर केस जिंकणार आहेत, आपण अडकणार आहोत, आपण जेलमध्ये जाणार आहोत, तेव्हा ते सोमनाथ सूर्यवंशींच्या आईकडे 2 कोटी रुपये घेऊन गेले. किती? 2 कोटी. तर सोमनाथ सूर्यवंशींच्या आईनी अख्ख्या आयुष्यात 2 कोटी बघितले नव्हते. खूप गरीब परिस्थितीतनं येतात त्या. पण तुम्हाला माहितीये सोमनाथ सूर्यवंशींच्या आईनी काय केलं? सोमनाथ सूर्यवंशींच्या आईनी ते पैसे घेतले आणि ते भाजपवाल्यांच्या तोंडावर फेकून मारले. आणि त्यांनी भाजपवाल्यांना हे सांगितलं की तुमच्या जातीवादी आणि मनुवादी वृत्तीमुळे आज माझा सोमनाथ मेलाय. तुमचे पैसे घेतले तर माझा सोमनाथ परत येणार नाही, पण आज जर मी तुमचे पैसे घेतले तर बाळासाहेब आंबेडकर माझ्या मुलाला न्याय मिळवून देऊ शकणार नाहीत आणि माझ्या मुलाला जर कोण न्याय मिळवून देत असेल तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर न्याय देऊ शकतात. आणि ह्या भूमिकेत येऊन विजयाबाई सूर्यवंशींनी ते 2 कोटी नाकारले आणि भाजपवाल्यांच्या तोंडावर फेकून मारले. आता मित्रांनो, एक गोष्ट मला सांगा, जर त्या सोमनाथ सूर्यवंशींच्या आई विजयाबाई सूर्यवंशी स्वतःच्या मुलाला न्याय मिळवून देण्यासाठी 2 कोटी रुपये हे भाजपवाल्यांच्या तोंडावर फेकून मारू शकतात, तर आपण आपली मतं 500 आणि 1000 मध्ये विकणार आहोत का? कारण एक गोष्ट समजून घ्या, सोमनाथ सूर्यवंशी हे वडार समाजात येतात, आपण तर बाबासाहेबांच्या स्वतःच्या समाजात येतो. जर बाबासाहेबांचा अपमान झाला म्हणून त्यांचा मुलगा त्याच्यामध्ये गेला तर त्या वडार समाजाच्या महिला 2 कोटी रुपये नाकारू शकतात. तर आपण जे स्वतः बाबासाहेबांच्याच स्वतःच्या समाजात येतो, आपण 500 आणि 1000 मध्ये आपली मतं विकणार आहोत का? नाही. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, जर आपल्यापैकी कोणीही 500 आणि 1000 घेऊन आपले मतं विकायचा प्रयत्न केला तर तो सोमनाथ सूर्यवंशींच्या आई विजयाबाई सूर्यवंशींचा अपमान आहे. आणि जर कोणीही विजयाबाई सूर्यवंशींचा अपमान केला तर तो आम्ही बिलकुल सहन करणार नाही, हे आपण सर्वांनी समजून घ्या.
आणि मित्रांनो, हेच बोलत असताना अजून एक समजून घ्या की दडपशाही होणार आहे, पैशाचा वाटप होणार आहे, तुम्हाला खूप मोठ्या संख्येमध्ये पैसे आणून दिले जाणार आहेत, पैशाचा वाटप होणार आहे, पण आपण आपल्या मतावरती ठाम राहावा, आपण आपल्या भूमिकेवरती राम राहावा. कारण आपण काय 500-1000च्या चळवळीत नाही चालत, आपण काय चिल्लर फिल्लरच्या चळवळीत नाही चालत, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चालू केलेल्या या आंबेडकरवादी चळवळीमध्ये चालतो. आणि ह्या चळवळीचा कोणी विकू नाही शकत, कोणी मोडू नाही शकत आणि कोणीही आपली किंमत लावू नाही शकत, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला एक गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे की जसे आपण बाबासाहेब आंबेडकरांचे सैनिक होत, आपण बाबासाहेबांचे छावे होत, तसंच आपण बाळासाहेब आंबेडकरांचे समर्थक सुद्धा आहोत. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एक नवीन संघर्ष चालू केलाय की ज्या ज्या लोकांना आतापासून सत्तेपर्यंत लांब ठेवलं होतं, ज्या ज्या लोकांना आतापर्यंत सत्तेपासून दूर ठेवलं होतं आणि ज्या ज्या लोकांच्या तोंडावरती सत्तेचा दरवाजा बंद केला होता, त्या सत्तेच्या दरवाजाला लाथ मारून तो दरवाजा तोडून सत्तेमध्ये वंचितांना घेऊन जायचा प्रयत्न आज बाळासाहेब आंबेडकर या महाराष्ट्रामध्ये करतायत. आणि ह्याच भूमिकेतनं जर आपण मागची महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदेच्या निवडणुका बघितल्या तर आपल्याला दिसेल की वंचित बहुजन आघाडीचे 108 नगरसेवक हे नगरपालिकेमध्ये निवडून आलेले आणि 28 नगरसेवक हे महानगरपालिकेमध्ये सुद्धा निवडून आलेले आणि त्यातले 3 नगरसेवक आज आपल्या मंचावरती सुद्धा उपस्थित आहेत. आणि मित्रांनो, वंचितचे उमेदवार कोण असतात आणि समोरचे कोण उमेदवार असतात हे पण आपण फरक समजून घेतला पाहिजे. समोरच्या पक्षामध्ये आपण बघितलं तर खासदाराचा पोरगा उभा राहतो, आमदाराचं पाहुणं उभं राहतं, त्यांचे चेले चपाटे उभे राहतात, कारखानदार उभे राहतात, मोठे शेटजी भटजी उभे राहतात किंवा कुठला तरी दारू सारू मटका सड्डाचा अड्डा चालवणारा कोणता तरी गावगुंड उभा राहतो. पण वंचित बहुजन आघाडी ही तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे तिकीट हे फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीच्याच तळागाळातल्या कार्यकर्त्यांना दिले गेलेत, ते अजून कोणालाही दिले गेलेले नाहीत. आपण इतर पक्षामध्ये बघा की आमदाराला पेटी द्यायला लागते मग तिकीट मिळतं, खासदाराला खोका द्यायला लागतो मग तिकीट मिळतं. आता नवीन पद्धत सुरू झाली आहे की माजी खासदाराला थार गाडी द्यायला लागते मग तिकीट मिळतं.
वंचित बहुजन आघाडीमध्ये असं होत नाही. मी गेल्यानंतर आमच्या उमेदवारांना विचारा किती रुपये दिले तिकीट मिळालं, आणि ते म्हणतील भाऊ वंचितचं तिकीट आहे, 0 रुपयात घेतले आम्ही, 0 रुपयात. आमच्याकडे कार्यकर्त्याला पैशावरती तिकीट मिळत नाही, आमच्याकडे कार्यकर्त्याला मेहनतीवरती आणि संघर्षावरती तिकीट मिळतं. आणि हा आदर्श बाळासाहेब आंबेडकरांनी या महाराष्ट्रामध्ये उभा केलाय आणि ह्या पंचायत समितीमधनं, या जिल्हा परिषदेमधनं आपल्याला हाच पायंडा पुढे घेऊन जायचा आहे. आणि मी नाव घेऊन सांगतो, आतापर्यंत ज्या ज्या लोकांना सत्तेपर्यंत पासनं दूर ठेवलं होतं त्या त्या लोकांना सत्तेमध्ये घेऊन जायचा ही खूणगाठ बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये बांधलेली आहे. दलित असो, मुसलमान असो, आदिवासी असो, बहुजन असो, मायक्रो ओबीसी असो, बौद्ध असो, धनगर असो, माळी असो, तेली असो, साळी असो, कैकाडी असो, घिसाडी असो, कोलाटी असो, मायक्रो ओबीसी असो, या ज्या तमाम जातींना इकडच्या प्रस्थापितांनी, सत्ताधाऱ्यांनी सत्तेपासून दूर ठेवचं काम केलं होतं, बाळासाहेब आंबेडकरांनी या तमाम समाजांना, या तमाम जातींना सत्तेमध्ये घेऊन जाण्याचं काम या महानगरपालिका आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रामध्ये करून दाखवलंय. आणि तुम्हाला विश्वास नसेल पटत तर मी आपल्याला एक एक नाव घेऊन दाखवतो. पहिलं नाव प्रियंकाताई विश्वकर्मा, चांदूर रेल्वे नगर अध्यक्ष, विश्वकर्मा समाजातनं येतात. आपल्या गावात किती आहेत का विश्वकर्मा समाजाची घरं? एक पण नसेल. आहे का? नाही. त्या चांदूर रेल्वेमध्ये फक्त 15 घर आहेत विश्वकर्मा समाजाची. किती? 15. तरी त्या विश्वकर्मा समाजाच्या महिलेला प्रियंका ताईला बाळासाहेब आंबेडकरांनी तिकीट दिलं, त्यांना लढायला लावलं आणि आज ज्या समाजाची फक्त 15 घर आहेत त्या समाजाचा नगर अध्यक्ष हा चांदूर रेल्वेवरती बनवण्याचं काम हे बाळासाहेब आंबेडकरांनी केलंय. अजून एक नाव घेतो, नांदेडमध्ये कुलदीप राक्षस मारे नावाचे एक तरुण हे नगरसेवक झालेत. आपल्याला माहिती आहे कुलदीप काम काय करतात, त्यांचा व्यवसाय काय, त्यांचा धंदा काय? कोणतरी मागणं बोललं, बोला. बॅनर लावणे. छोटस प्रिंटिंगचं दुकान आहे कुलदीप दादाचं. त्या प्रिंटिंगच्या दुकानामध्ये बॅनर छापून, पोस्टर छापून, वंचितचा कार्यक्रम असला, कोणाचा कार्यक्रम असला, बर्थडे असलं, लग्न असलं तर ठिकठिकाणी चौका चौकामध्ये बॅनर लावण्याचं काम हे कुलदीप दादा करत होते. पण पक्षाशी एकनिष्ठ होते, समता सैनिक दलाचे मेंबर होते, समता सैनिक दलाचं काम करत होते आणि नेहमी बाळासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेवरती काम करत होते. त्यांनी म्हटलं बाळासाहेब आंबेडकर मला लढायचंय, बाळासाहेब म्हटले तू लढ. आणि आज कुलदीप राक्षस मारे नांदेडमध्ये एक बॅनर लावणारा पोलगा, ह्याला नांदेडमध्ये नगरसेवक बनवण्याचं काम हे बाळासाहेब आंबेडकरांनी करून दाखवलेलं आहे.
आणि एक शेवटचं नाव घेतो, वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश प्रवक्ते अरुण आबा जाधव म्हणून कर्जत जामखेडमधनं येतात. आता अरुण आबा जाधव कोलाटी समाजातनं येतात. ज्यांना कोलाटी समाजाची पार्श्वभूमी नाही माहिती त्यांना मी सांगू इच्छितो की कोलाटी समाज ह्याचा पारंपरिक व्यवसाय नाच गाणं आणि तमाशाचा असतो. अजूनही जर अरुण आबा तुम्हाला भेटले किंवा कुठेही बोलत असले तर ते गर्वाने सांगतात, स्टेजवरती येऊन हातात माईक घेऊन सुद्धा गर्वाने सांगतात की मी अरुण आबा जाधव एका नाचणीचा पोरगा आहे, पण राजकारणात आलो तर ते फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकरांमुळे. आणि ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्याच अरुण आबा जाधवांना बाळासाहेब आंबेडकरांनी नगरसेवकाचं तिकीट दिलं. तिकीट दिलं तर दिलं, कोणाच्या विरुद्ध दिलं? रोहितदादा पवारांच्या विरुद्ध, पॅनलच्या विरुद्ध. रोहितदादा पवारांना ओळखताना राष्ट्रवादीचे आमदार आहेत, शरद पवारांचे नातू लागतात. आता तुम्ही विचार करा, एका नाचणीच्या पोराला शरद पवाराच्या नातवाच्या विरुद्ध उभं करायचं काम हे बाळासाहेब आंबेडकरांनी केलं होतं. पण एक गोष्ट समजून घ्या की बाळासाहेब जेव्हा तिकीट देतात तेव्हा नुसतं तिकीट नाही देत. बाळासाहेब जेव्हा तिकीट देतात तेव्हा ते त्याला बळ देतात, त्याला ताकद देतात आणि ही वंचित बहुजन आघाडीची कार्यकर्त्यांची फौज त्याच्या मागे उभं करतात. आणि याचमुळे अरुण आबा जाधव एका नाचणीच्या पोरांनी रोहितदादा पवार, शरद पवारांच्या नातवाचं पॅनल पाडून अरुण आबा जाधव आज कर्जत जामखेडमध्ये नगरसेवक म्हणून आपल्याला उभे राहताना दिसतात. आणि ही ताकद जर महाराष्ट्रामध्ये कोणी असेल, कोणाकडे असेल आणि ही ताकद जर महाराष्ट्रामध्ये कोणी उभी करत असेल तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि तुमचा पक्ष फक्त वंचित बहुजन आघाडी आहे की हा तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि लढणाऱ्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आणि आमची ही भूमिका आहे की तळागाळातल्या कार्यकर्त्यांना ज्यांना आतापासून सत्तेपासून दूर ठेवलं होतं त्या लोकांना सत्तेच्या दारावरती लाथ मारून सत्तेमध्ये घेऊन जाण्याचं काम हे बाळासाहेब आंबेडकर या महाराष्ट्रामध्ये करत आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की हे बाळासाहेब आंबेडकरांचं काम आपल्याला ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये तितक्याच जोराने पुढे घेऊन जायचंय आणि पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे आणि त्यांच्या मित्र पक्षांचे उमेदवार हे जास्तीत जास्त मतांनी आपल्याला निवडून द्यायचे. म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की वंचित बहुजन आघाडीकडनं ॲडव्होकेट मनोहर गवई, तसेच काँग्रेसकडनं ज्योती पंडित आणि वंचित बहुजन आघाडीकडनं रंजना थोरात या आपल्या उमेदवार आहेत. ज्योतिताईंचं चिन्ह आहे पंजा. तसंच नवनाथ राजगुरू साहेब खान रेहमान साहेब आणि कैलास हिवळाय हे काँग्रेस आणि शिवसेना उबाठाकडनं उभे आहेत. शिवसेना उबाठाची चिन्ह आहे मशाल, काँग्रेसची निशाणी आहे पंजा आणि आपली निशाणी काय? आपली निशाणी काय? आपली निशाणी काय? मनुवाद की छाती पर वंचितों का सिलेंडर, बीजेपी की छाती पर वंचितों का सिलेंडर और आरएसएस की छाती पर जीतेगा भाई जीतेगा. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.